मी पाठीमागे एक व्हिडिओ टाकला होता की म्हशाला गुरु कोण होऊ शकतं किंवा कोण नाही. पण मी आता जितके पण आपल्या महाराष्ट्रातले शेतकरी बांधव आहेत, जितके पण गाव खेड्यापाड्यामध्ये जिथं पण जिथं तिथं राहणारे जितके पण शेतकरी बांधव आहे, त्या सर्व शेतकरी बांधवांना एक माझं सांगणं आहे, कुठल्या पण भक्ताकडे गेल्यानंतरून ना तुम्हाला तो भगत एकच सांगेल, काय तुमच्या इथं गुपित मावला येत, गुपित म्हशीचं ठाण आहे, तिथं गुपित स्थान आहे म्हशाचं, इथं स्थान आहे, तिथं स्थान आहे, तुम्हाला ते करावं लागेल, मग तुमचे जे पण काय अडचणी असतील ते सगळे मोकळे होतील. असं फक्त बोलल्याने तुम्ही लगेच जाऊन त्या भक्तांनी सांगितल्याप्रमाणे लगेच जाऊन चिरा बिरा घरून आणून तिथं साथी आसरा म्हसोबा प्रत्येक बांधात लावायची गरज नाही. प्रत्येक बांधात एका गावामध्ये 4-4 5-5 10-10 15-15 20-20 ठिकाणी कुठं साथी आसरा म्हसोबा असतो का? एका गाव शिवारामध्ये एकच म्हशा आणि एक साथी आसरा असतात तिथं. साथी आसरा पण कोण येत व्यवस्थित लोकांना माहिती नाहीये. साथी अस्त्र म्हणजे हे शिवावरच्या वेगळे वेगळे देवी आहेत काय. आणि तुम्हाला एकच सांगतील काय माहिती का, तुमच्या क्षेत्रामध्ये ह्या ठिकाणी पाण्याचं ठिकाण आहे का, वडेचं ठिकाण आहे का, विहिरीचं ठिकाण आहे का, तिथं कुठं पाणी साचलेलं होतं का, कुठं काय होतं का, त्या ठिकाणी मग तुम्हाला खाली तिथं मावला आहेत, गुपित मावला आहेत. तुम्हाला एक सांगतो मी, जर ज्या पण शेतकरी जितके पण आपले महाराष्ट्रातले जितके पण शेतकरी आहेत तुमच्या स्वतःच्या क्षेत्रामध्ये किंवा तुम्ही विकत घेतलेल्या क्षेत्रामध्ये किंवा तुम्ही राहताय पूर्वीपासून त्या क्षेत्रामध्ये म्हसोबा वगैरे गुपित वगैरे असल, ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही राहता त्या क्षेत्रात जर म्हसोबा असेल तर त्या तिथल्या त्या घरातल्या लोकांना म्हसोबा दृष्टांत देतो किंवा जी साती आसरा आहे गुपित, जे खाली गुपित आहे, जे लोक बोलतात गुपित आहे, तर ती साक्षात त्या घरात जी पण माता माऊली असू, मुलगी असू, मुलगा असू किंवा मनुष्य असू, यांना साक्षात दृष्टांत देते स्वप्न रूपामध्ये. आणि स्वप्न रूपामध्ये दृष्टांत देऊन ते स्वतः सांगत असतात की मी ह्या ठिकाणी आहे, मी त्या ठिकाणी आहे.
आणि मग तिथून मला वर काढा, मला तिथं जागा द्या, तिथं माझं स्थान द्या, मला तिथं बसवा. ज्या वेळेस तुमच्या स्वप्नात येऊन तुम्हाला उठून स्वतःला सांगन, तुम्हाला येऊन घुंगराचा आवाज येणं, पैंजणचा आवाज येणं, स्वप्नामध्ये तुम्हाला साथी आसरा दिसणं, ह्या सर्व गोष्टी होतात ते तुम्हाला ते येऊन बोलतात ते, स्त्री असो पुरुष असो, लहान बाळ असो, मुलगा असो मुलगी असो, यांना ज्या वेळेस दिसतात ते हे आणि हे बोलतात ते की आम्ही अमुक अमुक ठिकाणी अमुक अमुक ठिकाणी आहे, तुम्ही तिथून मला बाहेर काढा, तर त्याच वेळेस तुम्ही समजायचं की हे सत्य आहे. जर एखाद्या भक्तांनी, एखाद्या महाराजांनी काय किंवा एखाद्या देवऋषींनी तुम्हाला सांगितलं की तुमच्या तिथं साथी आसरा मावलाय आहे गुपित आणि त्याचं तुम्हाला कार्य मांडावं लागेल किंवा त्याचं कार्य करावं लागेल, हा खर्च आहे, तो खर्च आहे, फलाना आहे, बिस्ताना आहे, तिस्ताना आहे, अशा गोष्टी सांगितल्या तर तुम्ही ऐकायचं नाही. कुठल्याही भक्तांनी सांगितलं. ज्या वेळेस तुम्हाला असं वाटतं की स्वप्नामध्ये तुमच्या घरामध्ये कोणी नवीन आलेली नवरी असू तिला दिसत असू किंवा तुमच्या घरामध्ये कोणी आसन, माता बहिणी भाऊ भगिनी जे पण आसन, आजी वगैरे जे पण आसन, त्यांना जर साक्षात स्वप्नामध्ये येऊन स्वतः सांगत असन तर ह्या गोष्टीची तुम्ही नक्कीच चौकशी करावी, ते पण चांगल्या गुरुकडे, ज्या गुरुला अंगामध्ये न येता सर्व काही दिसतंय तसाच गुरु योग्य आहे. एक लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही असं बघसान की आला देव एखाद्याच्या अंगात आणि तो अंगात येतोय आणि बोलतो की नाही त्या ठिकाणी इथे मी या ठिकाणी, मी फलानी ठिकाणी, असं ठिकाणी ताकद आहे, तसे ठिकाणी ताकद आहे, असले अंगात येऊन ढोंग करणाऱ्या लोकांवरती मला विश्वास नाही. काय का की तो अंगात येऊन एखादा नाटकं पण करू शकत असतो, त्याला काय पैसे छापायच्यात, त्याच्यामुळे तो काही कर. त्याच्यामुळे माझं सांगणं आहे की कुठल्या पण साथी आसऱ्याला आपल्या शेतामध्ये स्थान देण्याच्या ऐवजी किंवा म्हश्यांना स्थान देण्याच्या ऐवजी पहिलं साक्षात तुम्हाला त्यांचं दृष्टांत झालंय का, त्यांची तुम्हाला काही वळख खून बिन त्यांनी दाखवले का, स्वप्नामध्ये येऊन त्यांनी दाखवलंय का, किंवा तुमच्या घरामध्ये कुणामध्ये साथी आसराच असो किंवा म्हशीचा संचार येऊन त्यांनी तुम्हाला स्वतः साक्षात सांगितलं आहे का, तरच मला सांगा आणि तरच तुम्ही त्यानंतर गुरु करा किंवा तरच तुम्ही त्यानंतर त्याची स्थापना करा.
आणि गुरु पण असा करा किंवा स्थापना करताना पण असा करा की त्या गुरुला सर्व काही ज्ञान असेल किंवा सर्व काही आपल्याला अंगात येणारी सवारी आपल्याला समोर प्रकट करून देणार असेल. आपल्याला ज्या पण सवारी आपल्या अंगात येत असेल त्याला समोर त्या दिव्य शक्तींना प्रकट करून देणारा गुरु असेल तर असाच गुरु तुम्ही शेतकरी वर्गातल्या लोकांनी करावा. काय आपण शेतकरी ग्रामीण भागामध्ये असो, कुठं पण असो, आपण देवासाठी मागं पुढे विचार करत नाही, सर्व गोष्टी करतो. पण मला एक सांगा, एकाच गावमध्ये 40-40 50-50 ठिकाणी साथी आश्रम म्हसोबा काय करतात? एवढी पण येणार लोकांना बुद्धी नाहीये का? गाव शिव चालवताना साथी आसरा आणि म्हशी असतो, ठीक आहे. पण अनेक ठिकाणी किंवा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी किंवा एकाच गावामध्ये 2 ठिकाणी किंवा 3 ठिकाणी असण्याचं कारण फक्त एकच असतं, कोणी तिथं तिला साथी आश्रयाला तपचार्य करून किंवा विधिविधान करून किंवा प्रकट केलेला असेल तर ती तिथं त्याचं स्थान मांडू शकते. तो स्त्री असो किंवा पुरुष असो किंवा किन्नर असो किंवा जोगती असो, ज्यांनी ज्यांनी त्यांना पूर्णपणे प्राप्त केलेलं आहे, त्यांनी स्थान मागितलेलं आहे, प्रकट होऊन ते अंगात येऊन घुमून स्थान मागितलं नाही, तुम्ही तिथं घडवत बसले तिथं देवत बसले, असलं महत्वाचं नाहीये. आणि तुम्ही तिथं त्यांना स्थान दिलं आणि घडवलं आणि तुम्हालाच कळत नाही, तुम्हालाच दिसत नाही, तुमच्याच अंगात येत नाही, तर मग अशी तुम्हाला साथी आश्रयाची प्राप्ती काय महत्वाचं आहे किंवा तशी तुम्हाला म्हशीची प्राप्ती काय महत्वाचं आहे? की सुरुवातीला म्हशीची सवारी तुमची जोरात येत होती ना, आता अजिबात जोरात येत नाहीये. पहिली साथी आश्रय चांगलेच मला सगळं दाखवायचे, आता काय दाखवत नाहीये ना, आता काय दिसत नाहीये. तिचं सगळं केलं मी, सगळं तिचं स्थान दिलं, त्याला हे दिलं, फलन दिलं. स्थान देण्याच्या पूर्वी किंवा तिचे कुठलाही कार्यक्रम करण्याच्या पूर्वी गुरु सानिध्यामध्ये राहून पहिले साथी आसरा असो किंवा म्हशा असो परिपूर्णपणे प्रकट करून घेणं आणि प्रकट करून झाल्यानंतरून त्याला स्थान देणं काय हे महत्वाचं असतं. ठीक आहे. म्हणून माझं सांगणं एकच आहे, जेवढे पण साथी आसराची सवारी येते किंवा काय ते त्या लोकांना तुम्हाला गुरु जर पुढे समोर प्रकट करून देणार असेल तर तसा गुरु करा. आणि शेतकऱ्यांना एक सांगणं आहे माझं, जोपर्यंत तुम्हाला साक्षात साथी आसऱ्यांचा म्हसोबाचा तुम्हाला अनुभव येत नाही तर कुठल्या भक्तांच्या नादी लागू नका. काय जर एका भक्तांनी सांगितलं की तुमच्या क्षेत्रामध्ये साथी आसरा आहे तर हजारो भगत पडलेले आहेत, सगळ्या भक्तांचं एकच येतंय का ते बघा, ठीक आहे, आणि मग त्याच्यानंतर ठरवा.
पण माझं म्हणणं असं आहे शेतकरी बांधवांना सांगणं की तुम्हाला स्वतःला अनुभव जो येईल ते उत्तम, तुम्हाला जे घडन ते सत्य, तुम्ही जे बघाल ते खरं, तुम्हाला ज्या देवांची किंवा साथी आसऱ्यांची किंवा म्हशींची प्राप्ती झाली ते सत्य. किंवा तुम्ही एखाद्या देवामध्ये गेल्यानंतर लोक काय करतात, चेडे गोटे पण टाकतात देवाच्या नावावरती. तुम्ही म्हणणार की अरे मी सगळ्या भक्ताकडे गेलो पण आहे ना माझी ताकद कोणाला कळलीच नाही, आणि इथं आलो तर इथं माझी ताकद कळाली. आणि असं आहे की कुठल्या पण देवावर जाऊ माझी कधीच ताकद येत नाही, पण फक्त ह्या माझ्या गुरुकडे गेलो ज्या ठिकाणी माझी ताकद प्रकट झाली त्याच ठिकाणी येत आहे. तर मूर्खांनो सावध व्हा. आणि मग ठीक आहे, तुझे जर त्याच ठिकाणी येत असेल, त्याच ठिकाणी येत असेल, मग तुला काय दिव्य दृष्टी नाही का, तुला दिसत नाही? आणि नेमकी त्याच ठिकाणी काय येते, त्याच गादीवर काय येते, दुसऱ्यांच्या गादीवर काय येत नाही? आणि त्या साधकांना मूर्खांना असं वाटतं की मग ज्या गुरुने मला दिली ताकद तिले पॉवरफुल ह्याची. अरे बाबा, तुला ती म्हशीची ताकद असो किंवा साती असरीची ताकद असो, साध्वींनो किंवा साधकांनो नीट ऐका, तुम्हाला प्राप्त झाले तर ते तुम्हालाच दिसेल ना, आणि तुमच्या आज्ञेने चालेल ना. मग दुसऱ्याच्या इशाऱ्यावर कशाला चालेल? ज्या वेळेस दुसऱ्याच्या इशाऱ्यावरती आपली ताकद चालायला लागते किंवा काय करते त्यावेळेस समजायचा काय की तुमच्या फक्त शरीराचा वापर होतोय आणि त्या दिव्य शक्तीचा वापर भलता दुसराच फायदा करून घेतोय. त्याच्यामुळे सावध व्हा शेतकऱ्यांनो, तुमचा स्वतःचा अनुभव उत्तम अनुभव हे महत्वाचं ठेवा. ओम नमो आदेश सत्य नमो आदेश नवनाथ गुरुजी करू आदेश.